Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी स्वतंत्र तालुका करा, आमदार आवाडे यांची अधिवेशनात मागणी. इचलकरंजी हे प्रगत औद्योगिक शहर असून परिसरातही औद्योगिकरण वाढत आहे. त्यामुळे इचलकरंजीत स्वतंत्र तहसील कार्यालयाची गरज आहे. अठ्ठावीस वर्षापासून प्रलंबित इचलकरंजी स्वतंत्र तालुका जाहीर करण्याची मागणी आमदार प्रकाश आवाडे यांनी विधानसभा पावसाळी अधिवेशनात केली. त्याचबरोबर कबनूरला नगर परिषद करण्यासह I G M रुग्णालयात एम आर आय मशीन, आवश्यक स्टाफ तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणीही त्यांनी केली. आमदार आवाडे यांनी अधिवेशनात विविध विषयावर चर्चा करत करत प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीची मागणी केली. ते म्हणाले, इचलकरंजी हे प्रगत औद्योगिक शहर असून परिसराचे औद्योगिकरण झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सातत्याने इचलकरंजी स्वतंत्र तालुका करण्याची मागणी होत आहे. या ठिकाणी प्रांत कार्यालय असून महापालिकाही झाली आहे. त्यामुळे केवळ मंजुरी न देता इचलकरंजी स्वतंत्र तालुका जाहीर करावा. इचलकरंजीतील I G M रुग्णालय हे शासनाने दोन हजार सोळामध्ये ताब्यात घेतले. त्यावेळी दरवर्षी अकरा कोटी रुपये खर्चासाठी देण्यास मंजूर केले होते, पण आजपर्यंत तो निधी मिळाला नाही. हे रुग्णालय चांगल्या पद्धतीने सुरू असून तीनशे बेडचे झाले आहे, पण त्या मानाने स्टाफ कमी असल्याने मंजूर एकशे सत्तावन्न स्टाफसह एम आर आय मशीन उपलब्ध करून देण्याची मागणी केली. इचलकरंजी जवळील सत्तर हजार लोकसंख्येचे कबनूर हे गाव एक ग्रामसेवक सांभाळत आहे. लोकसंख्येच्या मानाने सुविधा पुरवताना दमछाक होत आहे. पन्नास हजार लोकसंख्येला नगर परिषद करावी असा कायदा असताना हा प्रश्न प्रलंबित आहे. वाढत्या औद्योगिकरणाबरोबरच ग्रामीण भागात मिळेल तेथे जागा घेऊन वस्त्या वाढत आहेत, पण ग्रामपंचायत तेथे आवश्यक सुविधा देत नाही. त्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करून तो उपलब्ध करून देण्याची मागणीही आमदार आवाडे यांनी यावेळी केली आहे.
इचलकरंजी हे अतिशय प्रगत असं औद्योगिक शहर आहे. अलीकडच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी महापालिकेचा दर्जा इचलकरंजी शहराला मिळाला आहे. आसपास फार मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण झाल्यामुळे इचलकरंजी आणि भोवतीची गावं ही एकच झालीत. सन्माननीय महसूल मंत्र्यांना माझी एक विनंती आहे. इचलकरंजीला मी पहिल्यांदा आमदार पंच्याऐंशीला झालो तेव्हापासून आम्ही इचलकरंजीला तालुक्याचा दर्जा म्हणून द्या म्हणून आणि तहसील कार्यालय इचलकरंजीला करा म्हणून मागणी करतोय. ते झालं नाही. साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णवला आपण त्या ठिकाणी प्रांत कार्यालय आणलं. त्याच्यानंतर परत आम्ही ते प्रांत कार्यालय झालं, पण आमच्याकडे तहसील कार्यालय नाही.
पूर्ण तहसीलदार नाही, तो आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही आता गेली अठ्ठावीस वर्ष सलग मागणी करतो, पण अजूनही होत नाही. साहेब, दोन तीन वेळा कॅबिनेटला आमच्या पालकमंत्र्यांनी नेला, त्या पालकमंत्र्यांनी नेला इचलकरंजीचा आणि केलं सांगली जिल्ह्यात एक नवीन तालुका जन्माला आला. असं वेगवेगळ्या प्रकाराने वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं तिथेपर्यंत जातंय, तिथे गेल्यानंतर आणि बदलतंय किंवा थांबतंय. आमची विनंती आहे, फार मोठी अपेक्षा आहे लोकांची. आता हे शेवटचं अधिवेशन आहे, याच्यानंतर निवडणुकाच आहेत. माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत आज आपल्या उत्तरामध्ये इचलकरंजी महापालिका आहे, प्रांत कार्यालय आहे, प्रांत तिथं बसतात पण तहसीलदार नाहीत, ही अवस्था आहे. माझी महसूल मंत्र्यांना विनंती आहे की तिथं पूर्ण फुल फ्लेज तहसील कार्यालय व्हावं आणि तालुका जाहीर व्हावा.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Storm Soft Technology.
Address Ratna Plaza building, Amrai road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Vasundhara Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.